प्युअर खाव्यातलं आहे.
हम्म. यमी.
म्हणजे आपण असं पाहिजे. मी तुषार आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. पुण्यापासून एक तासाच्या अंतरावरती असलेलं गावाचं नाव काय आहे? वडगाव रसाळ या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. झाली की या गावामध्ये आपली पाच दहा एकर जमीन घेण्याची. आणि गाव एवढं सुंदर आहे, एवढी मोठी तुडूंब भरलेली भीमा नदी या गावातनं वाहत आहे, ते पण काठोकाठ भरलेलं सुंदर असं पाणी आणि या दोन्ही नदीच्या कडेनी या गावाला सुशोभित करणारा हिरवागार परिसर. प्रशस्त अशा या भीमा नदीमध्ये काठोकाठ भरलेल्या नदीमध्ये समोर रासाई देवीचं सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिर प्रत्येकाला आकर्षित करेल. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी लोक होडीने जातात त्या मंदिरापर्यंत.
गावाचं वातावरण आहे, कोणाला नेलं तरी दीदीला.
एक नंबर गुलाब. प्युअर खाव्यातलं आहे.
हम्म. यमी.
मस्त मस्त मस्त.
दादा, कशी चव आहे?
दोन नंबर.
कशी टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर आहे. मिसळची चव चांगली आहे, चवीला मस्त आहे मिसळ. तुम्ही जर मासे खाण्याचे शौकीन असाल तर या गावाला तुम्ही आवर्जून भेट दिली पाहिजे आणि तुम्ही खास निसर्गप्रेमी असाल तर या गावाला तुम्ही सर्वात आधी भेट दिलीच पाहिजे, कारण एवढं सुंदर असं हे गाव या सुंदर अशा भीमा नदीच्या किनारी वसलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर मोठी प्रशस्त अशी हिरवीगार तुडुंब भरलेली भीमा नदी आणि याच भीमा नदीच्या काठी हे असलेलं श्री आई रासाई देवीचं सुंदर असं मंदिर प्रत्येकाला आकर्षित करतं. तर या ठिकाणी मित्रांनो देवीचे जवळजवळ दोन ते तीन मंदिरं आहेत. तर याच नदी किनारी आमुची आई श्री रासाई देवीची पूजा करताना तुम्हाला पाहायला मिळेल. तर श्री रासाई देवीचं सुंदर असं हे मंदिर या भीमा नदीच्या अगदी मधोमध तुम्हाला पाहायला मिळेल. तर अतिशय सुंदर असा हा निसर्ग, समोर अतिशय सुंदर नदीच्या मधोमध मोठं आणि प्रशस्त असं हिरवगार बेट. याच कडक उन्हामध्ये कोणालाही या नदीला पाहून आंघोळ करण्याची होणारी तीव्र इच्छा या नदीला पाहिल्याबरोबर तुमच्या आतमधून निश्चितच बाहेर येईल, कारण अतिशय सुंदर असा हा निसर्ग, हिरवीगार सुंदर थंड असं हे पाणी आणि सुंदर मोठी प्रशस्त अशी नदी आणि याच भीमा नदीच्या मधोमध असलेलं श्री रासाई देवीचं सुंदर असं हे मंदिर की ज्या मंदिराला तुम्हाला जाण्यासाठी या ठिकाणाहून बोटी आहेत. याच बोटीनी तुम्ही या मंदिरात प्रवेश करू शकता, मंदिराला दर्शन घेण्यासाठी जाऊ शकता. अतिशय सुंदर असं हे गाव आणि याच गावातली सुंदर अशी माणसं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मासेमारी होते आणि तुम्ही पाहू शकता हे रासाई देवीचं सुंदर असं मंदिर आहे. सध्या याचं काम चालू आहे. याच गावामध्ये आम्हाला भेटलेली आमच्याच परिचयाची सुंदर अशी लोकं आणि त्यांचा एक सुंदर असा अनुभव आम्ही तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर अतिशय सुंदर असं हे गाव आहे. या गावाला आवर्जून भेट द्या आणि या गावात आल्यानंतर श्री आई रासाई देवीचं दर्शन घ्यायला विसरू नका.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण आलेलो आहोत.
अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे.
पुण्यापासून जवळ एक तीस पस्तीस मिनिटाच्या अंतरावरती असलेलं केडगाव चौफुल्यापासून एक जवळच्या अंतरावरती असलेलं वडगाव रासाई या गावामध्ये आलेलो आहे. आणि गाव एवढं सुंदर आहे, एवढी मोठी तुडूंब भरलेली भीमा नदी या गावातनं वाहत आहे, ते पण काठोकाठ भरलेलं सुंदर असं पाणी आणि या दोन्ही नदीच्या कडेनी या गावाला सुशोभित करणारा हिरवागार परिसर आणि त्यात लावलेल्या लोकांनी तर अतिशय सुंदर अशी नारळाची झाडं, हिरवागार परिसर की ज्या ठिकाणी प्रत्येकाला इच्छा होईल की आपली शेतजमीन घेण्यासाठी. तर लक्षात घ्या, माझी तर जाम इच्छा झाली की यार पाच दहा एकर एकर तरी या नदीच्या किनारी माणसाचं असावं. आणि ही इच्छा तुमची आहे की नाही तुम्ही व्हिडिओ कमेंटमध्ये मला कळवा. आणि अतिशय सुंदर असा बागायत परिसर आहे. या ठिकाणी आज आम्ही आलतो, ही आवडली, गावही आवडलं आणि याच गावाबद्दलचं कुतूहल निर्माण झालं. त्यावेळेस कळलं की अतिशय सुंदर मोठ्या प्रशस्त अशा या भीमा नदीमध्ये काठोकाठ भरलेल्या नदीमध्ये समोर रासाई देवीचं सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिर प्रत्येकाला आकर्षित करेल. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी लोक होडीने जातात त्या मंदिरापर्यंत आणि होडीतनं जाताना मंदिराकडचं जे दर्शन होतं ते फार मजेशीर आणि गमतीशीर होतं आणि मनाला निश्चितच अतिशय आनंद मिळून देतं. तर मला काही ते शक्य झालं नाही, पण नेक्स्ट टाइम शक्य होईल. पण तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी येताल तर निश्चित तुम्ही या रासाई देवीचं दर्शन घ्या आणि या भीमा नदीचं सुद्धा दर्शन घ्या. हिचा गौरव, हिचं वैभव, हिचं सौंदर्य निश्चितच तुम्हाला आकर्षित करेल.
दादा इकडे, दादा
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग बद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा. आज माझ्या मुलाबाळांनी, बायकोने, आई वडिलांनी मस्तपैकी या गावाचं दर्शन घेतलं, मन प्रसन्न झालं आणि मनात इच्छा झाली की या गावामध्ये आपली पाच दहा एकर जमीन घेण्याची.
त्यांना घ्या इकडे.
ही इच्छा भगवंती परमेश्वरी पूर्ण करेल. काय करेल ते करेल भविष्य.
शहराकडील धावपळीच्या जीवनाला पूर्ण विराम देणारा हाच तो क्षण, कडक अशा उन्हामध्ये मायेचा गारवा देणारा भीमा नदीचा हाच तो सुंदर असा क्षण, सुंदर अशा विराट निसर्गाचं आणि या नदीचं दर्शन घडवून देणारा हाच तो सुंदर असा क्षण अनुभवायला विसरू नका. या गावाला व्हिजिट द्यायला विसरू नका. एवढा आनंद झाला, एवढी मजा आली. तुम्ही मजा घ्या, तुम्ही या निसर्गाचा अनुभव घ्या आणि कमेंट करायला विसरू नका.
खतरनाक सोय,
हम्म कशी आहे चव
मस्त मस्त मस्त.
दादा? कशी चव आहे?
दोन नंबर.
दोन नंबर मिसळची चव चांगली, चवीला मस्त आहे मिसळ. छान आहे का चव? चव फक्त असं चला, छान आहे चव.
दोन नंबर.
कशी टेस्ट? असं करा, मस्त आहे का?
एक
इकडे बघ रे, इकडे कशी टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर आहे. टेस्ट कशी आहे? चांगली आहे टेस्ट. हात करावा हात.
गावाचं वातावरण आहे, कोणाला नेलं तरी गावाकडे तसाच कलर होणार.
ए घ्या स्वीट आयटम घ्या. स्वराज घे तुला एक. दीदी तुला एक.
एक नंबर.
हम्म भारी चव. हम्म एक नंबर चव गुलाब
धर बाळा.
प्युअर खाबर नाही.
हम्म, यमी.
Hundred number.
कसा लागला? हम्म
एक नंबर.
गाडीत चव याची. छान आहे. चांगला. चला फटाफट.
दोघंच बाकी नाही कोणी खाणार. नाही, थोडं थोडं खाणार कारण त्यांनी खाल्ले.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग जवळजवळ आपला कंप्लीट झाला. दिवसभराची मस्तपैकी धमाल झाली, मजा झाली
हा, पण थोडं लय नको करू असं म्हणते मी.
आणि आता आपण चाललेलो आहोत पुण्याच्या दिशेने.